नमस्कार, मी स्मिता शिंदे.
नमस्कार, मी मनीषा गावडे.
स्वागत आहे आपलं न्यूज नवे व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित
baymanus मध्ये. युट्यूब जगतातील सगळ्यात पहिलं, इतरांपेक्षा वेगळं,
हक्काचं, वृत्तसंकलन करणारं
एकमेव चॅनल baymanus.
बातमी आहे तब्बल 9 लाखाचे मसाले वापरून बनवलेल्या 60 जंबो लोखंडी कढईमध्ये बनवलेल्या चवदार गरमागरम आमटी व 2 लाख भाकरीच्या महाप्रसादाची. पुणे जिल्ह्यातील आणे येथील ग्रामदैवत श्री रंगदास स्वामी पुण्यतिथी शतकोत्तर महोत्सव सोहळा उत्सवानिमित्त ही चविष्ट चवदार आमटी भाकरीची 150 वर्षापासूनची परंपरा व वेगळेपण जपणारी यात्रा शुक्रवार 12 जानेवारीपासून सुरू झाली असून 3 दिवस ही यात्रा सुरू राहणार आहे. जुन्नर तालुक्यातील आणे येथील श्री रंगदास स्वामींचा पुण्यतिथी उत्सव प्रत्येक वर्षी पौष शुक्ल प्रतिपदा या दिवशी सुरुवात होतो. या निमित्त भरवण्यात येणाऱ्या यात्रेत हजारो भाविकांना 3 दिवस आमटी आणि भाकरीचा महाप्रसाद दिला जातो. त्यासाठी गावच्या पंचक्रोशीतील प्रत्येक घरातून बाजरीच्या भाकरी जमा केल्या जातात. गावातील घराघरातून आलेल्या बाजरीच्या भाकरीची पारंपरिक वाद्याच्या गजरात वाजत गाजत मिरवणूकही काढली जाते. आणे गावच्या पंचक्रोशीतून अशा प्रकारे वाजत गाजत टेम्पो, ट्रक, जीप जशा जमेल त्या वाहनातून बाजरीची भाकरी गावात आणल्या जातात. प्रत्येक घराने 1.5 शेरच्या भाकरी द्यायच्या हा नियम गेली 150 वर्ष काटेकोरपणे जपला जातो. त्यामुळं जमा होणाऱ्या या बाजरीच्या भाकरींनी अक्षरशः एक खोली भरून जाते. एकीकडे भाकरीच्या चवडी वाढत असतात तर दुसरीकडे या भाकरीसाठी आमटी बनवणं सुरू असतं. भल्या मोठ्या लोखंडी कढयांमध्ये ही आमटी बनवली जाते. ही चविष्ट आमटी तयार करण्यासाठी तूरडाळ, गूळ, खोबरे, मीठ, मिरे, लवंग, शेंगदाणे, बेसनपीठ, पापडखार, हळद, मिरची, जिरे, शहाजिरे, आमसूल, जायपत्री, धने, तेल, हिंग, कर्णफूल आदी 21 प्रकारचे मसाले व वस्तू लागतात. यंदा फक्त आमटी बनवण्याच्या मसाल्याचा खर्च तब्बल 9 लाख रुपये झाला आहे. श्री रंगदास स्वामींच्या मंदिरात आरतीनंतर स्वामींना आमटी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर पंक्तींना सुरुवात होते. लहान मोठे असा भेद विसरून एरवी जपल्या जाणाऱ्या आपापल्या ओळखी विसरून सारेजण एकत्र पंक्तीला बसतात. सर्वांसाठी प्रसादही एकच असतो. आमटी आणि भाकरीची चव दुसरीकडे कुठंच मिळत नाही. आमटीसाठी लागणारा साहित्याचा खर्च परिसरातील दानशूर अन्नदाते करतात. आमटीचा खर्च करण्यासाठी भाविकांमध्ये चढाओढ असते. पुढील 2035 पर्यंतच्या आमटीच्या प्रसादाचे देणगीदारही आजच बुक झाले आहेत. यात्रेच्या या 2 दिवसात गावच्या पंचक्रोशीत घरी जेवण बनवलंच जात नाही. भाविक ताटात भाकरी चुरून त्यावर गरमागरम आमटी ओततात आणि फुरका मारत प्रसाद घेतात. गावच्या यात्रेत प्रसाद घेण्याची हीच परंपरा आजही टिकून आहे.
1 रुपयाची देणगी मिळालेली आहे, धन्यवाद. आबाजी रबाजी डोंगरे, डगेवाडी, 101 रुपयाची देणगी मिळाली, धन्यवाद. रंगनाथ गेनभाऊ आगरे, म्हसोबाचा दाब, 501 रुपये.
शिव शिव संबळ घेऊन आनंद नाचते हो, घेऊन आनंद नाचते हो. सहस्र रूपे तिष्ठती हो. कोटी देव चामुंडा.
पांडुरंग परमात्मा ज्ञानोबाच्या अंतःकरणात असा ठासून बसला. आणि त्याला प्राप्त करण्याची विधी सांगताना सांगतात की बाबा रे, योग याग व्रत वैकल्यानं तो प्राप्त होत नाही, फक्त आपण समर्पित झालो की तो आपलासा झाला. समुद्राच्या तळाला अनमोल मोती आहे, अनमोल आहे, किंमतच करता येत नाही एवढी अनमोल मोती आहे, पण ते तळाला आहे, जाता येत नाही, करायचं काय? त्या अनमोल मोती तळातून काढण्यासाठी म्हणून शास्त्रज्ञांनी एक युक्ती लढवली आणि एक रोग पहिले दूर देशी मज आठवे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम.
मनोहर अण्णा पवार, नगरसेवक, पिंपरी चिंचवड. खरं तर दादा आपण या ठिकाणी, साहेब आपण आलात, आपल्याला एक नम्र विनंती असेल की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. मी या ठिकाणी आत्ताच नामोल्लेख केलेला आहे. या वर्षीचे आमटीचे अन्नदाते सौ मीराताई लक्ष्मण आहे व श्री लक्ष्मण धोंडीबा आहे आणि त्यांचा संपूर्ण परिवार, श्री रामदास शेठ गंगाधर शेठ गुंजाळ आणि बंधू श्री धोंडीबा, सुषमा बळवंत हडवळे, त्याचप्रमाणे सुहास शेठ व महेश शेठ सुधाकर नांद्रे, सौभाग्यवती वंदना दत्तात्रय उनकुले आणि श्रीमती चंद्रभागा पांडुरंग आहे व श्री विकास पांडुरंग आहे. सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा देवस्थान संस्थेच्या वतीने मनपूर्वक नम्र विनंती असेल आपण.
नैवेद्यार्थे संपादित नैवेद्यं समर्पयामि. आता हातावर पाणी घ्या आणि ते तुमचं पंचामृत आहे, त्या पंचामृताच्या भांड्यामध्ये पाणी फिरवा.
नैवेद्य आहे.
नैवेद्य नंतर येतो. संपादित नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. एक पळीभर पाणी अंगात तांब्यामध्ये सोडून द्या. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामि. पुनर्नैवेद्यं समर्पयामि. परत एकदा पाणी फिरवा. पुनर्नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. तीन वेळा हातावर पाणी सोडून द्या. उत्तरार्थे समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करद्वपनार्थे चंदनं समर्पयामि, मुखवासार्थे प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. आता वाहिलेलं फुल जे आहे, एक फुल वाहिलेलं जे आहे ते वास घेऊन सगळ्यांनी पलीकडच्या बाजूला ठेवून द्या. अभिषेकार्थे उत्तरे निर्माल्य विसृज्य धारापात्रम संपूज्य. आता परत एक बापू एक फुल घे, दुसरं फुल घे. अभिषेकार्थे गंधात बुडवा.
आणि तिथं पादुकांवर ठेवून द्या वरती. अभिषेकार्थे गंधपुष्पं समर्पयामी. आता ज्याला जमेल तसं एकेकाने पाणी घातलं तरी चालेल. एक जणांनी पाणी घालून झालं का दुसऱ्या बाजूला झालं तरी चालेल, दुसऱ्याने घाला, तिसऱ्याला घालू द्या, सगळ्यांना पाणी घालू द्या. आणि ते पाणी घालत असताना सद्गुरूंचं स्मरण करायचं आहे. ओम सद्गुरु रंगदासाय नमः म्हटलं तरी चालेल, ओम श्री रंगदासाय नमः असं म्हटलं तरी चालेल. इथे ठेवा हात. हरि ओम देव बृहस्पतिरुत्तमानि जगशित विश्वे देवा सुप्तवाचा पृथ्वीरमातमा इव सर्वमनुष्ये मधुरनिश्चय वक्ष्यामि मधुमतिदेवो वाचमुत्यास सृष्टिशेन्यामासकर्मादेवा अवन्तशोभाय. हरि ओम शांति शांति शांति. हरि ओम नमः। नमस्ते बाहुभ्यां नमः. या शिवाया या या तया नस्तवा चन्द्रया सिद्धाभिलाषे या शिरस्ते भवते शिवाय यथा सर्वशक्तिरक्षणासना अतो यत्ताम अरुण सुमंगलः एतेवारुद्रा अभितो विकृष्टिता सहस्रशो वैशाखहे दैवै असो अवसर्पति आवतेन उपासुमनुष्यो.
किटलीचं 2 लिटर 5 लिटर ते तिकडून घ्या. आता तुम्ही तिकडं थांबलेत ना.
आपण हे जे पिवळे पट्टी मारले तिथं पंगत असणार आहे, या बाजूने त्या बाजूने लक्ष घ्या. पिवळे पट्टी असणार आहे, आपण त्याच्या समोर कोपऱ्याच्या ठिकाणी थांबायचे.
नॅपकिन ते देऊन ये त्यांना, जा. हातात ठेव. कोणाची? पाच कोणाची? हा, उचला. बरं आहे ना बाकी? ठीक आहे. हा.
पावती दाखवा, पावती पावती.
माझे नाव अर्चना रामदास बेलकर. मी पेमदरा गावात राहते. इथं आमटी म्हणजे माझं लग्न का 2006ला झालेलं आहे. आमचे नातेवाईक, पाहुणे, शेजारचे कोणी असेल सगळे येतात. आमटीचा.
प्रसाद म्हणजे एक नंबर चव आमटीचा प्रसादाला. आणि पाहुणे नातेवाईक सगळे आले ना, सगळे म्हणते म्हणजे घरी केलेली टेस्ट एवढी खास नाही असती, इथं आली ना एक नंबर चव. आणि घरी खाण्यात तेवढी मजा नाही तशी इथं देवाच्या ठिकाणी चव का एक नंबर असती. प्रसाद म्हणजे एक नंबर असतो आमटीचा. मी पण आम्ही माझं लग्न झालं तसं आम्ही दरवर्षी इथं आमटी खायला येतो. पाहुणे आमचे नातेवाईक सगळे असतील ते सगळे इथं येतात.
नमस्कार, माझं नाव किरण लक्ष्मण आहे. या वर्षीचा संपूर्ण सप्ताहाचा आणि आमटी प्रसादाचा खर्च माझ्या आई व वडिलांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त एक काहीतरी आपल्याला देणगी द्यायची किंवा काहीतरी कार्य करायचं असं बरेच दिवस आमच्या मनात होतं. आमटीसाठी आम्ही नंबर लावलेलाच होता. इथे आमटी किंवा इतर खर्च करण्यासाठी 10-10 वर्षाचं वेटिंग असतं आणि त्याच्यातच मी आमच्या देवस्थान संस्थेकडे मनोदय व्यक्त केला की माझ्या आईवडिलांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त संपूर्ण सप्ताहाचा खर्च करण्याची आमच्या कुटुंबाची इच्छा आहे आणि ही इच्छा आमचे बंधू डॉक्टर दीपक आहेर व मी या ठिकाणी व्यक्त केली. त्यानंतर देवस्थानने आम्हाला त्यास परवानगी दिली व देवस्थानने दिलेली परवानगी व आमच्या कुटुंबाची श्री रंगदास स्वामींवर असलेली श्रद्धा या दोन्हीच्या माध्यमातून आम्ही ह्या वर्षीचा संपूर्ण सप्ताहाचा खर्च माझ्या कुटुंबाने या ठिकाणी केला आणि 10 वर्षापासून जो आमटीस प्रसादाचा नंबर लावला होता त्याचाही खर्च ह्या वर्षी केला. आणि असेच परंपरा ह्या देवस्थानची कायम राहो आणि वेगवेगळ्या माध्यमातून या देवस्थानकडे देणग्यांचा ओघ राहो अशीच मी मनोकामना व्यक्त करतो.
मी मधुकर बाबूराव दाते, अध्यक्ष श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्था आणे. ही जी आमटी भाकरी आहे ही साधारण 136 वर्षापूर्वी श्री रंगदास स्वामी महाराजांनी या गावातील भाविकांसाठी हा महाप्रसाद सुरू केला. हा महाप्रसाद सुरू करत असताना हा सात्विक प्रकारचा आहे. याच्यामध्ये या आमटीच्या मसाल्यामध्ये कांदा आणि लसूण नाही हे पहिलं वैशिष्ट्य आहे. आणि याच्यामध्ये सर्व आयुर्वेदिक मसाले असल्यामुळे ही आमटी अगदी 8 दिवस सुद्धा खराब होत नाही. ही माणसं घरी नेऊन 4 दिवस सुद्धा खाऊ शकतात. दरवर्षी या ठिकाणी 40 कढाई आमटी केली जाते. परंतु मागील वर्षी अनेक भाविकांनी अशी भावना व्यक्त केली की बुवा आमच्या घरच्यांना पण प्रसाद नेणं गरजेचं आहे किंवा काही नाही तर गर्दीत खाता येत नाही, तर हा आमटीचा प्रसाद जर आम्हाला उपलब्ध करून दिला तर फार बरं होईल. मग इथं विश्वस्त मंडळाने निर्णय घेऊन मसाल्याचा जो खर्च आहे त्या खर्चामध्ये 50 रुपये लिटर याप्रमाणे आमटी उपलब्ध करून दिलेली आहे. मग बरं, यावर्षी 18 कढाया, पहिल्या वर्षी 20 होत, पहिल्या दिवशी 20 होतात असतात, तर यावर्षी जवळपास 38 कढाया झाल्यात. इतक्या मोठ्या प्रमाणात भाविकांचा सहभाग वाढलाय. आणि मीडियाचं जे काही माध्यम आहे आपल्या सर्वांमार्फत ही जी आमटी भाकरीची जी यात्रा आहे किंवा हा जो उत्सव आहे हा सर्व चॅनलवर अनेक वर्षे दिसत आहे किंवा दाखवलं जात आहे. त्याच्यामुळे भाविकांच्या संख्येमध्ये अजून लक्षणीय वाढ होत आहे आणि श्री रंगदास स्वामी महाराजांवर अतिशय मोठी श्रद्धा या ठिकाणी लोकांची आहे. आमटीच्या मसाल्यासाठी 2034 सालापर्यंतचं बुकिंग झालेलं आहे. प्रतिवर्षी 6 जण याप्रमाणे हा मसाल्याचा खर्च करतात. यावर्षी 60 कढायांचा खर्च 9 लाख रुपये फक्त मसाल्याचा खर्च झालेला आहे. आणि या आमटीसाठी भाकरी ज्या लागतात या प्रत्येक कुटुंबातून प्रतिमानशी 1 किलोची आणि देवासाठी 1 किलोची अशा भाकरी आणल्या जातात. त्याचबरोबर पंचक्रोशीतील इतर गावातील भाविक देवासाठी प्रसाद म्हणून बाजरीच्या भाकरी तयार करून आणतात आणि मोठ्या आवडीने भाविक पूर्ण दिवसभर या आमटी प्रसादाचा लाभ घेत असतात. या ठिकाणी आमटी बनवण्यासाठी आमच्या गावातीलच सर्व तरुण मंडळ आणि काही ज्येष्ठ नागरिक आहे. आमटी बनवणारे श्री कोंडीभाऊ दादा दाते आणि श्री बाळू नामदेव दाते हे आहेत. रात्री 12 पासून ही आमटी करायला सुरुवात होती, तर सलग रात्री आज रात्री 12 ते आज संध्याकाळी 8 सलग आमटी बनवण्याची आणि वाढण्याची प्रक्रिया असते. कुणीही थकत नाही. आतापर्यंत कुठल्या अनुचित प्रकार इथे घडला नाही, कुठलाही अपघात घडला नाही. आमटी खाल्ल्यामुळे कोणालाही त्रास पण झालेला नाही. त्याच्यामुळं ह्या आमटीविषयी लोकांची भावना किंवा श्रद्धा वाढत आहे.
माझं नाव कोंडीभाऊ रामभाऊ दाते. मी 20 वर्षापासून ही आमटी करतो. ह्या आमटीमध्ये सगळे आयुर्वेदिक मसाले, तूर डाळ, तेल, खोबरं, शेंगदाणं, धना, गरम मसाला, गूळ, आमसूल आणि हिंग, जिरी, मोहरी आणि हळद या सगळ्यापासून ही आमटी तयार होती आणि ह्या आमटीपासून कुठलाही त्रास होत नाही. आणि ही आमटी आम्ही लहानपणापासून 2-2 पितळ्या प्यायचो तरी आम्ही काही आम्हाला आजपर्यंत काही झालेलं नाही. आणि ही सगळ्या लोकांना प्यायला खाल्ल्यापेक्षाही जास्त आवडती, अशा प्रकारची ही आमटी आहे.
तर मग कशी वाटली आपल्याला आजची बातमी? आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.